आपल्याला माहीत असेल की आपण दरवर्षी गड्डे भरण्याचा एक कार्यक्रम रोड इम्प्रूवमेंटमध्ये घेत असतो आणि गणेश पूर्वी ते करणं आपल्या गरजेचं आहे म्हणून आपण आता पातळीवर गड्डे भरण्याचं काम हाती घेतलेलं आहे आपली थोडं अगोदरपासूनच प्लॅनिंग होती अगोदर पण आपण भरत आलो पण आता मोठा पाऊस जे पडला एकोणीस वीसला आणि रेड अलर्टमुळे भरपूर ठिकाणी गड्डे आणखी वाढलेत आणि त्यावेळी आपण काम करू शकलो नाही म्हणून आता आपण तीन चार दिवसाचा मोठा एक प्लॅन केलेला आहे ही सगळे डेप्युटी इंजिनियर्स ज्युनियर इंजिनियर्स ठेकेदारांची बैठक घेण्यात आली त्यांना डे वाईज दिवशी आणि रात्री किती टीम्स लावायचे आणि किती कुठे कुठे काम करायचे त्याचीही यादी आपण करून दिलेली आहे त्याप्रमाणे काल सकाळपासून प्रत्येक ठिकाणी काम चालू आहेत काल रात्रीही भरपूर पॅचेस आपण करून घेतले विशेष करून जे डी बी एमचे पॅचेस आहे ते आपण काही ठिकाणी रात्री करण्याचं नियोजन केलेलं आहे जेणेकरून ट्रॅफिकची त्या ठिकाणी अडचण होणार नाही आज आजही भरपूर ठिकाणी काम चालू आहे आज रात्रीही आपण काम चालू ठेवणार आहोत आणि शक्यतो पंचवीस तारखेपर्यंत आपले सगळे गड्डे भरण्याच्या आपण काम पूर्ण करून आ, हे करणार आहोत जेणेकरून गणेश उत्सवाचे पूर्वीच आपले सगळे गड्डे भरून जाणार एवढंच नाही तर आपले जे यंत्रणा आहे ते गणपतीच्या दिवशी पण म्हणजे त्या दरम्यान पण कार्यान्वित राहणार आणि आपली टीमशी सज्ज राहणार जिथेही अडचण आली तिथे परत आपण योग्य ते पद्धतीने नियोजन करून आपण रोड्स इम्प्रूव्हमेंटचे काम हाती घेणार आहोत खड्ड्यांसंदर्भात कामं निकृष्ट दर्जाचे असल्याचा वारंवार विरोध करण्यात येतो यंदा काही आपण ॲक्शन कारवाई अशी काही करणार आहोत आपण सर्वांना काल स्ट्रिक्ट सूचना दिलेली आहे लेखी सूचना दिलेली आहेत की निकृष्ट दर्जाचे झाले तर त्यांच्यावर ठेकेदारांवर कॉन आपण कारवाई करणार आहोत त्याचबरोबर आपली जी यंत्रणा आहे ज्युनियर इंजिनियर डेप्यू इंजिनियर्स त्यांनाही आपण सूचना दिलेली आहे की सगळी टेस्टिंग करूनच आपण खालचे काम करून घेऊ याच्यामध्ये विविध प्रकारचे काम आपण हाती घेतो काही ठिकाणी कोल्ड मिक्सचे काम असतात काही ठिकाणी डी बी एमचे काम असतात तर हे सर्व ठिकाणी गरजेनुसार जिथे जसं योग्य पद्धतीने काम करायचे तसं करण्याकरिता आपण सूचना दिलेली आहेत अधिकाऱ्यांना रस्त्यांच्या कामासाठी गणपतीपर्यंत काही अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या देखील आपण रद्द केला चोवीस तास फील नाही हे तर सांगायला हरकतच नाही की आता सर्व अधिकारी आमचे फील्डवरच राहणार आमच्यासाठी गणपती गणेश उत्सव फार महत्त्वाचा आहे आणि महानगरपालिकेची जो जबाबदारी आहे सगळे अधिकारी आमचे पीडब्ल्यू डीचे असो माझे वॉर्ड ऑफिसर्स असो पाणी पुरवठ्याची यंत्रणा असो सगळी यंत्रणा याच्यामध्ये कार्यान्वित असणार आणि चोखपणे आपण गणेशोत्सव व्यवस्थितपणे साजरा करूया असे मी म्हणजे आम्ही नियोजन केलेलं आहे अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका